एक काम कर ना, दोन चार शेतोडे पळू दे.
हा शितुडे काय आता थोडी गार हवा सुटली का बरोबर झोप येते महाराज गरम.
जा लवकर पटकन, जा लवकर.
हा जातो लगेच.
काय म्हणे बाई?
हा सांगतो नाही.
काय म्हणे?
तुमचं का बटन दाबलं की लाईट लागली पाहिजे का लगेच? इथंच ना अजून जातो लय गरम आहे हो, तुम्ही ताप पड चाललं ना चाललं ना दम धरण दर्शी बरोबर लगेच बोलून घेतो.
जा लवकर पटकन. बोलला का? जेवायचे बोल पटकन पटकन.
हा नमस्कार बाई नमस्कार.
अहो नमस्कार बोला ना.
नमस्कार बाई नमस्कार.
नमस्कार म्हणला ना.
कोणी गायचं आपण?
ना आलाय का?
कोण्या गायचं? कोण्या गायचा?
हे सांगतो पाठीमागून
कोण्या गायच्या? कोण्या गायच्या?
अरे कोण आहे गावाच्या म्हणणं मूर्खा.
आलं खुशाल काही म्हणतो कोण्या काय म्हणलं बाई?
कोणा गायचं म्हणलं तर तुम्ही म्हणले तर.
कोण म्हणलं? मी तसं नाही म्हणलो बाई, तुमच्या जरा ऐकण्यात फरक झाला.
हा अहो कोणा गावच्या म्हणा, आम्ही संभाजीनगरचे आहेत.
आम्ही तेच म्हणलो तुम्हाला. संभाजीनगरच्या बराच टाइम झाला बाई तुम्हाला यायला.
हा आता बाय माणसाला टाइम लागतो, मग गडी माणसाने असतं का पॅन्ट शर्ट घातलं का निघाले?
हा बरोबर आहे. बाया माणसाच्या मागे लय राडी असते ताई.
लय असते तर
गडी माणसाचं काय सकाळीच आंघोळ उंघोळ केली चालला मारुतीच्या मंदिरात दर्शनाला.
बरोबर.
बाया माणसा मागे लय राडी असते.
हो ना हो,
सकाळीच उठायचं, साडा सारून करायचं, पुन्हा लेकराचं आवरून द्यायचं, नवऱ्याला पा पाणी तापून द्यायचं, त्याला आंघोळीला पाणी द्यायचं, त्याला टावेल द्यायचं, त्याला शा साबण द्यायची.
बरोबर.
पुन्हा लेकरं उठते दोन चार, एक म्हणतं शी आली तर एक म्हणतं मला चहा, एकाचा शेंबूड येतो. मग त्या बायाची काय साधी वेळ नाही का?
लय राडे असते तर.
हा इकडून तिकडून पुन्हा नवरा दर्शन आला लगेच बायकोला त्याचा धाक झाली की नाही चहा?
हा काय म्हणणार? तू माझा नवरा आहे होय रे.
नवरा आहे तुझा?
अरे मी काय हो सांगतो ना पाठीमागून.
नाही नाही, तू नवरा आहे तुझा. बरं हाणलं बरं हाणलं.
ते बाईचं नवरा आहे का मूर्खा?
कोणाचा?
तू
त्या बाईच्या
मग एकीनच बेजर लावली, आता कशाला डबल होय?
ए
हा तुमचं म्हणणं असलं तरच काय
होय मागे.
तुमचं नाही जमत तुमचं
हा
ए तिकडे नको घुसू कोणाच्या घरात.
नका का दरवाजा लावून घ्या म्हणून. हा बाई एकल्या आल्या तुम्ही?
हा बोला ना. नाही आम्ही तिघे जणी.
तिघे जणी आल्या?
हा
वा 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 तिघे जणी आल्या महाराज, तिघे जणी आल्या तुम्ही.
तिघी जणी आल्या.
हो ना.
वा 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 बाई त्यांना बाहेर काढा ना मग.
काय ए कोंडेले काय माझी?
नाही म्हणलं बाहेर बोलवा मंडप मध्ये.
अहो माझी मम्मा पण आली, माझी मम्मा पण आली.
बा काय पा बाईचा मामा सुद्धा आला.
मामा ए अरे मम्मा म्हणलं मी, मम्मा माझी आई.
हा, मामा नाही मम्मा. मम्मा म्हणजे बाईची आई.
मम्मा म्हणजे येऊ सांगा तुम्हाला.
आई
ये, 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 ठीक ना. या त्या दोन तुला खाली पडणार आता येतोय पाठीमाग मारतोय ते उगाच माझ्या पाहतोय.
नाही आता कशाला येईन तो आधारात?
हो का?
आता काय नाही येणार नाही तो आधाराला. काय चालतंय बाई?
हा बोलू का मम्माला?
काय तिला ते बोलून घ्या म्हणलं मम्मा. हा मम्माला बोलून घ्या.
ए मम्मी ग,
काय ग?
ही माझी मम्मा आहे.
हा द्या ना आवाज द्या ना.
ए मम्मी ग, पप्पा आले.
पप्पा आले म्हणा. पप्पा आले, पप्पा आले. वाद करल्या तोंडाच्या. पप्पा भरे तिचा मी.
ए तू पप्पा आहे का माझे?
बाईचा पप्पा आहे मूर्खा.
नेपाळी काकाच्या एक पप्पा आहे का माझा?
मी काय मी काय मी काय पप्पा आहे का तिचा? गुरु पप्पा आहे,
गुरु पप्पा. ए बावळट,
गुरु भाऊ आहे म्हणलं.
गुरु पप्पा असतो कुठं?
नाही नाही काय नाही, माझ्या मनात नाही घेतलं, मग बोलत नाही
काय ए मम्मी यो बाबा बाबा काय म्हणतो?
हा हे बुवा काय म्हणतो? बुवा नाही
आमच्याकडे माणसाला बाबा म्हणतात. ही माझी आई आहे.
म्हणजे ही तुमची मम्मी का?
हा.
वा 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 वा. पहा महाराज, ही बाईची आई.
हो.
खरंच तुम्ही मम्मी आहे?
ही बाईची आई.
मला वाटलं तुम्ही यांच्या छोट्या दिदीचे.
अरे आई आहे माझी.
नाही नाही, दोघीची पिचिंग झाली म्हणून म्हणलं.
मॅचिंग म्हणाव.
हा मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग मॅचिंग
तुमच्या तिघाची तिघीची झाली मॅचिंग. हा
ए किती नाही तो येतो.
त्या दोघीची.
मी म्हणलं याय ना गाऊन घातला का
ए! मूर्खा. अरे हा खंडीरायाचा पोशाख.
पोशाख आहे चांगला पोशाख आहे बा.
हा.
होय कोणीकडे दोरी नाही गंडा नाही, आपला पोता घातल्या आणि
ऐ ऐ ऐ ऐ पागल.
बरं जाऊ द्या, असू द्या. म्हणजे ही तुमची मम्मी, तुम्ही हिच्या तुम्ही हिच्या दोघी जणी मुली.
हा. मुली. हा.
असं काय काय तुमच्या मम्मीला काही विचारलं काही राग येणार नाही म्हणजे मामी तुम्हाला एक एक मी बोलू शकतो, मनुष्य देव पाण्यात बुडबुड आहे.
अजिबात राग येत नाही तिला. काय बोला ना. हो खरंय, बोला.
आज हे उद्या नाही, माणूस माणसं संगत बोलत असतं, आहे की नाही? म्हणजे ही तो ही तुमच्या दोन मुली आणि तुम्ही त्यांची आई, काही बोलत राग येणार नाही.
हो हो आई अजिबात येणार नाही.
मामी तुमचं लग्न झालं का हो?
लग्न झालं का लग्न झालं का? आम्ही बाबा तुम्ही पडलो का?
ह्या भाडातून पडला.
होय रे पडले का? पिपरवान नाकाच्या
हो ना, पान जशी पैठण धरणाची मोरी आहे.
तुझ्यापेक्षा भारीच आहे. तोंडाचे फळ मोकळल्यावानी काय थोबड होय माग.
याचं तर ना तुम्ही मध्ये नका येत जाऊ ना, मला याच्याकडे दाखवायचं.
तिकडे हात कर ना मग.
म्हणून मामी
काय?
तुमचे पप्पा कुठे आहे?
अहो माझे पप्पा पण आहे.
तुम्हाला पप्पा बी आहे?
मी काय पप्पाची का नाही?
पहिला पप्पा बी आहे अजून.
मग बिगर बापाची दे नालायका.
अरे अय, आहे ना. हा.
बोलून घ्या, बोलून घ्या पुढं. होय बा, मुलगी एवढी सुंदर, बाई एवढी सुंदर, तर पप्पा कसे असतील?
लय सुंदर
बोलू का आवाज?
वा वा, सुंदर म्हणजे अख्खा घराणा सुंदर दिसतो हो.
हो.
बोलाय चालायला वागणुकीला भेटतं, सुंदर घराणे दिसतो यांचा.
खरोखर
वा वा, मर गच सुधरेल घराणं आहे तुमचं.
ए तुला काय करायचं?
बोलून घ्या पप्पाला.
देऊ का?
हा द्या.
ओ पप्पा पप्पा ओ पप्पा देख माझे पप्पा.
काय हो
छातीचं वाल जाईन त्याचा एखादा.
अहो माझे पप्पा आले तर.
पप्पा आले
हा
कुठे?
हे काय?
अरे भैया जाईन तर पप्पाला पाठव ना.
अरे हा तर बाईचा नवरा ना मूर्खा.
कोणता
अरे हाच आहे.
अहो हे माझे पप्पा आहेत.
हे पप्पा आहे?
हा.
हे असे बी पप्पा असते होय?
ए असे म्हणजे
नाही, ही क्वालिटी कोणती व्हावी, लयच खराब झाली.
तुला काय करायचं त्याची?
बाई तुम्ही इकडे या. मामी इकडे या. बाई इकडे या. अहो बाई, बाई कशी पौर्णिमा, मुलगी कशी एकादश, यांच्या काय पात्रात ही आमुषा पडली.
बाई कशी पौर्णिमा एखादं
अहो माझ्या पप्पाला खूप टेन्शन आहे.
अरे टेन्शन काय आहे, याच्या पॅन्टीत सुद्धा पाय दिसना.
पाय कोण राहते?
हा? मी काय लोकांना पाहायला जातो.
अरे पाय पॅन्टीतच राहते.
मामा मी तुम्हाला माझ्या लग्नाच्या अगोदर पाहिलं होतं. काय तुमची तब्येत होती मामा? तब्येत म्हणजे मा तुम्हाला सांगतो एवढी मान होती, पा मान फिरत नव्हती तुमची.
मान फिरत नव्हती.
पण जे तुमचं लग्न झालं तुमच्या अख्ख्या बरगड्या उघड्या पडल्या. लाव लागली ना पाठीमाग? लाव नाही लागली. अरे तू त्यांच्या माग लाव लागली. अरे तू काहीच कामात, तू म्हशी म्हशी वाळायला पाठीला तर तो म्हशी एकूण आला. हा येतो म्हणून मामा तुम्ही एक काम करा आता तुम्ही काय लय दोन चार दिवस जगाच्या मागे नाहीत.
हो. काय? कस काय हो?
एकदा तुम्ही तीन पत्र्याच्या खोलीत गेले मामी झाल्या पंढरपूरला तुळस घेऊन.
हा.
कशाला?
पंढरपूरला.
आणि तिथं काय करायचं?
काय नाही रस्त्यानं तुळशीला पाणी नाही, मामीला आंघोळ नाही.
अहो माझा भाऊ पण आलाय सोबत.
पुढची दिवाळी खाता का नाही मला भरोसा लागेल बाबा.
ए माझा भाऊ पण आहे, सक्का भाऊ आहे माझा, सक्का भाऊ आहे माझा.
भाऊ पण आहे का? काय आहे? हा बाईला छक्का भाऊ आहे.
ए
नाही का छक्कानी सक्का भाऊ सक्का.
सक्का भाऊ म्हणलं.
आणि मी काय म्हणलो?
काय म्हणणार परवा?
ए देऊ का आवाज?
सक्का सक्का. हा हा म्हणलं.
ए अनिल दादा, अनिल दादा, ए अनिल दादा.
या बालवाडीत गेला काय कोण आहे?
हा नाही खेळायला गेला सर. अनिल दादा, अय अनिल दादा.
घ्यावन बाई पटकन बोलून. अ, अ, बाई हे काय आहे? अरे हे का- अरे भाऊ असं भाऊ असं काय मामी काय हे तुमचा मुलगा आहे काय?
माझा मुलगा
याच्या टायमाला श्रावण महिन्यात भद्रा मारुतीला गेल्या होत्या काय? लय मोठी उपास केली दिसते तुम्ही.
अहो तसं नाही, माझ्या मम्मीने त्यासाठी खूप नवशा केल्या ते चौक्याचा म्हसोबा का
हा हा चौकाचा म्हसोबा केला, खंडोबा केला, बिरोबा केला आणि ब- बरं तेवढा भद्रा मारुतीत पावला बाबा मामी.
आणि लास्टच्या खुलताबादला गेली.
तिकडे व्हाय ना.
बाबड्या एक काम काय झालं?
काय ना दीदी या मला मारतोय.
एक काम कर, त्याच्या
जागरण चालूच आहे ना?
हो.
कडेवर बस.
तुम्ही कुठं आहे?
अरे काय रे?
हॅलो.
जीव घालतो का मा एखादा होय रे?
दीदी या म्हणतो तुला झोपाची घालीन.
अरे त्याच्या डोक्यात काडी घाल
काय घालू कुठे तो
मागे.
नाही हे हे सातव्या महिन्यातले असेच असते.
मागा. दीदी
काय रे?
ते कुठे गेला?
हे काय विठ्ठल
पप्पा विठाल विठाल अ विठाल या अ बाबा दीदी या आणतोय.
काय झालं? आणू दे, जाऊ दे.
हा आणि जाऊ दे काय होतं पैशात.
काय होत? पडतात घे कधीचा.
ही दीदी गाडी.
काय काय रे? गाडी
दाढी दाढी गाडी नाही दाढी.
दीदी माझ्या गाडी उडी उडी
काय रे? आणि त्याची रे
गाडी.
गाडी.
काय आहे?
हा
काय आहे?
आज तशी फोर आणला.
भाऊ एक काम करा, ती चार्जिंग फुल करा, त्या व्यवस्थित बोलत तो.
हा हा दीदी याला सांग मपली टाकी शंभर टक्के करायची.
काय काय
याची चार्जिंग करावं लागेल
शंभर टक्के
हं.
शंभर टक्के.
मोबाईल सुद्धा बोलायला त्याचा.
बर हे पोरायला म, हे करायला लाव, मोजायला लाव.
मपल्या जाम छाटू लागल्या जायचं लोक चार्जिंग करा.
एक काम कर, या पोराला म्हणा शंभर.
हा.
लोक मोजा म्हणा.
हा तुम्ही शंभर एक मोजा का?
दहापासून इकडे करा.
तुम्ही शंभर एक मोजा ना.
एवढा इकडे भाई.
पोरं भेटतील ना ते.
नाही नाही मी भेटते त्यांना वाहणार खेळ पाहिला नाही कधी.
हा, व्यवस्थित उभा राह लवकर चार्जिंग करायची ना.
हा शंभर टक्के. हा काय वाटलं इकडे? काय आहे?
आय किती झाली पोरं?
वीस झाली का? तर पन्नास झाली पन्नास. ऐंशी झाली ऐंशी
किती झाली पोरं?
ऐंशी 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 झाली ना.
किती झाले पोरं? पन्नास झाली का?
अब्बा झालं ना.
अरे साठ झाली आताशी.
किती? बापरे.
ए! इकडे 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 ये. तिथं काय
काय करतो?
तिथं काय करत होता?
मी मी वया मुलाला गेलतो वया.
तिथं का मुलाबुजाचं मशीन आहे काय नाल आहे का ते?
मी का पाहायला गेलतो का?
काय घुमट करतो?
काय पागल पोरग आहे राव हे.
काय याला इथं बस आता मंदिरा पुढे एकदा. आहे की नाही? म्हणून बाई एक काम करा, तुम्हाला छानपैकी स्वयंपाक तयार केला, तुम्ही तुमच्या हाताने जेवता काला करून द्या नाही का?
काय हो? बरोबर. आम्हाला काला नाही आवडत. हा.
तुम्हाला छानपैकी स्वयंपाक तयार केला, लगेच जेवण करून घ्या तुम्ही.
बरं बरं बरं.
चला.